नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने कचरा डेपो हलवणे आणि एकशे चाळीस कोटी रुपये शहर विकासासाठी जे आलेले आहेत ते कामाला लावणे, नेमके कामं कुठे झालेत, कचरा का हलवला नाही, या विषयावर आपण या ठिकाणी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गुरव साहेब आहेत, रवी आहेत, काँग्रेसचे काही कार्यकर्ते आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांचेही कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं हे उपोषण कशाच्या माध्यमातून आहे, आपण विचारूया. चला गुरव साहेब,
या ठिकाणी शहरामध्ये कचरा डेपोचा विषय अत्यंत गंभीर होत झालेला आहे. कचरा डेपो त्या ठिकाणचा स्थलांतरित करण्यात यावा व नागरिकांना त्या भागातील दिलासा देण्यात यावा यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहेत. तसेच शहरातील एकशे चाळीस कोटी रुपयाची कामं रस्त्याची मंजूर आहेत, निविदा प्रक्रिया झालेली आहे, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं वेळोवेळी निवेदनं देण्यात आली, रास्ता रोको केला. अठ्ठावीस फेब्रुवारीला प्रत्यक्षात कामं सुरू करू असं मुख्याधिकारी यांनी आम्हाला लेखी दिलं होतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणचा रस्ता रोको तात्पुरता स्थगित केला होता. परंतु आज फेब्रुवारी महिना संपला, मार्च गेला, एप्रिल संपत आहे, अद्याप शहरात कामं चालू झाली नाहीत. ही कामं फक्त तात्काळ चालू व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहोत.
तुम्ही सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ला एक निवेदन दिलं होतं, त्यावेळेस पंधरा दिवसामध्ये हे कचरा डेपो हलवा अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं, पण तरी सुद्धा ही कचरा डेपो हलला नाही. तुम्हाला नगरपालिकेने सातच दिवसामध्ये हा कचरा डेपो हलवतो असं अकरा दहा दोन हजार चोवीस ला सांगितलं. आतापर्यंत हे प्रकरण का थांबतंय?
कसं आहे त्याच्यामुळे तर ना वेळोवेळी निवेदनं दिली, आंदोलनं केली, त्या ठिकाणचा कचरा नागरिकांनी तसेच महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उचलून नगरपालिकेच्या आवारामध्ये आणून टाकला. त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की आम्ही यावेळेस कचरा डेपोचा काहीतरी त्याची व्यवस्था करू. आमचं एकच म्हणणं आहे की बाबा त्या ठिकाणचा कचरा डेपो स्थलांतरित करण्यात यावा. नगरपालिकेने केला नाही, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिली, परंतु त्यांनी देखील दखल घेतली नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत कचरा डेपोचा विषय असेल, शहरातील एकोणसाठ डीपी रोडच्या कामाचा विषय असेल, जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला थांबणार नाही.
हे आंदोलन झालं, तुमचे रस्त्यावरचे आंदोलन झाले, तरीही तुम्हाला न्याय मिळाला नाही. नेमकं का न्याय मिळत नाही, कोण अडचण आहे,
काय म्हणजे करण्याची त्यांची हीच नाही, नीतिमत्ता नाही.
कोण अडचण कोण आहे, काय नाही?
सध्याचं सरकार असेल, सरकारमध्ये आणि याच्यामध्ये जे अधिकारी आहेत दुवा जनतेमध्ये, त्यांची पण मानसिकता दिसत नाही.
एकशे चाळीस कोटी रुपये जे आहेत ते आम्हाला कमिशन मिळालं पाहिजे, दुसरा म्हणतो आम्हाला कमिशन मिळालं पाहिजे, आणि दोघांच्या वादामध्ये ही एकशे चाळीस कोटी रुपयाचा वापर होत नाही असं आंदोलनातून बोललं गेलं.
कसं नाही नाही कसं माहिती का की आता केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे, राज्यात सरकार त्यांचं आहे, त्याच्यामुळे कामं करायला काही अडचण नाही, काही कारण नाही.
नेमकं काय नेमकं
परंतु निधी मंजूर आहे, निविदा प्रक्रिया झालेली आहे, तरी देखील कामं चालू नाहीत. फक्त आमचं याच्या पाठीमागं स्पष्ट म्हणणं आहे की शहरातील कामं तात्काळ चालू व्हावीत, हा हा मागचा एकच उद्देश आहे. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहोत.
वसुधा फड मॅडम नगरपालिकेच्या शिव आहेत, त्यांनी सांगितलं आलेले एकशे चाळीस कोटी रुपये आहेत आणि काही रक्कम जी आहे ती सगळी रद्द झालेली आहे, त्याच्यामुळं नवीन रक्कम आल्याशिवाय कामाला सुरुवात होणार नाही, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे.
नाही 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 मला
तुमचं काय म्हणणं?
नाही नाही नगरपालिकेने निविदा प्रक्रिया राबवून घेतलेली आहे.
हा,
नगरपालिकेने संबंधित जी एजन्सी आहे त्याला निगोशिएशनला बोलवावं आणि त्याला वर्क ऑर्डर द्यावी आणि शहरातली कामं चालू करावी. आमचं एवढंच म्हणणं आहे की शहरातले रस्ते चालू व्हावे.
आता जर तुम्हाला नाही नाही मिळाला गेला तर तुमचं पुढचं आंदोलन कसं राहणार?
आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहेत.
हा,
जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहेत. त्याच्यानंतरचं आंदोलन.
बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे युवा शहर प्रमुख आहेत या ठिकाणी रवी वाघमारे, माजी नगरसेवक सुद्धा आहेत. त्यांनी कचरा डेपोचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणामध्ये हाताळला आहे आणि त्यांना या कचरा डेपोची माहिती आहे असं कळतंय. नेमकं आपण विचारूया कचरा डेपोचा सर्वसामान्य जनतेला आणि शहराला कसा त्रास आहे आणि जाणीवपूर्वक नगरपालिका कशी दुर्लक्ष करते हे आपण विचारू त्यांना. बोला रवीजी, काय?
कचरा डेपोच्या संदर्भात नगरपालिका मुख्याधिकारी साहेबांना आम्ही वारंवार निवेदन दिले, कलेक्टर साहेबांना वारंवार निवेदन दिले. त्याच्या विरोधात आम्ही रस्ता रोको केला, कचरा डेपोवरचा कचरा नगरपालिकेत आणून टाकला आणि त्याच्यानंतर सुद्धा नगरपालिकेला जाग आली नाही किंवा कलेक्टर साहेबांना जाग आली नाही आणि वारंवार त्या कचरा डेपोला उन्हाळ्यामध्ये आग लागते, त्यातनं अतिशय दुर्गंधी निर्माण होते, दुर्गंधीतनं अतिशय वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रोग तयार होतात आणि श्वसनाचे रोग असतील, डोळ्याचे रोग असतील, लहान लेकरांना इन्फेक्शन असेल, घशाचं इन्फेक्शन असेल, अशा पद्धतीचे आजार जडलेले आहेत आमच्या भागातील लोकांना. तो कचरा डेपो शहराच्या एकदम मध्य मध्य भागात आल्या कारणाने हा बाकीच्या लोकांना त्रास होत आहे. तर कचरा डेपो शहरापासून कमीत कमी दहा ते बारा किलोमीटर दूर नेऊन स्थलांतरित करण्यात यावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
बघा, त्या ठिकाणी भारत विद्यालय नावाची एक शाळा आहे आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे मुलं त्या ठिकाणी श्वसनाचा आजार होतोय, पण लहान मुलाला श्वसनाचा आजार व्हायलाय आणि गोर गरिबांना त्रास व्हायलाय. शाळा असून सुद्धा नगरपालिकेच्या शिवो मॅडम याकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही मॅडमच्या बाबतीमध्ये का माफ करता त्यांना?
आम्ही मॅडमला सुद्धा कचरा डेपोवर नेऊन सत्य परिस्थिती दाखवली. त्याच्यानंतर मॅडमने आम्हाला सांगितलं की पाच ते सात दिवसात आम्ही तो कचरा डेपोचा विषय मार्गी लावू, परंतु मॅडमने कसलीही प्रक्रिया केली नाही आणि विषय कुठलाही मार्गी लावलेला नाही. आणि कचरा डेपोचं पाणी जमिनीमध्ये मुरून बोरचं सुद्धा पाणी खराब झालेलं आहे.
बघा, नवीन जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेब यांनी भेट दिली होती. भेट देऊन नेमकं काय केलं त्यांनी?
भेट दिली त्यावेळेस आम्हालाही वाटलं कचरा डेपोचा विषय मार्गी लागल, त्या कारणामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं की साहेब हा जर विषय मार्गी नाही लागला तर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आज ती तारीख आली आणि आज आम्ही आमरण उपोषणाचा पहिला दिवस आज आम्ही बसलो.
बर, आमरण उपोषण बसला, तुम्हाला कलेक्टर साहेबांनी काय बोलले का आज?
आज काही बोलले ना. त्यावेळेस आम्हाला म्हणले की तुमची पाच ते चार दिवसात तुमची मुख्याधिकारी साहेबांसोबत बैठक लावून तो विषय मार्गी लावू, पण कसलीही मिटिंग लावली नाही आणि कसलाही निरोप आलेला नाही.
तर नगरपालिकेच्या शिवो मॅडमवर बिलकुल सुद्धा विश्वास नाही आणि शिवो मॅडम, वसुधा फड मॅडम हे निष्क्रिय महिला आहे. आतापर्यंत कसल्याही पद्धतीचं काम केलं नाही. कुठल्याही कार्यकर्त्याने जर निवेदन देऊन घेऊन गेलं तर ठीक आहे मी पाठवते एवढंच म्हणतात, पण काम करत नाहीत. आता जिल्हाधिकारी साहेबाकडे अपेक्षा आहे कचरा डेपोच नव्हे तर शहराचा विकास आणि कचरा डेपो निश्चित हलवला जाईल अशी अपेक्षा आहे. यानंतरचं जे आंदोलन आहे ते अनोख्या पद्धतीचं असेल आणि ते सरकारला हादरवून टाकणारं असेल अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलंय. पण सरकार हे गेंड्याच्या कातडीसारखं आहे आणि हे सरकार जाणीवपूर्वक शहराचा विकास करू देत नाही, सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करत आहे. तरुण पोरग एक एका रोडवर जात येत असताना तो मयत झाला तरी सुद्धा सरकारला लाज वाटत नाही. जनता मेली पाहिजे, आम्ही चरलं पाहिजे, चोरट चरत आणि शासन चरत अशी परिस्थिती धाराशिव शहरामध्ये आहे. धाराशिव शहराचा खराच विकास होणार आहे का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.